मी अविनाश विष्णू डावरे, राहणार कोनांबे. मी एक द्राक्ष उत्पादक शेतकरी आहे. तर मी द्राक्ष शेतीमध्ये जवळजवळ 3 ते 4 वर्षापासून काम करतो आहे. तर त्याआधी पण 1-2 वर्ष द्राक्ष शेती आमच्याकडे होती, ती वडील बघत होते. तोपर्यंत मी जॉब वगैरे करत होतो. तर मी सुरुवातीला माझं शिक्षण डिप्लोमा इलेक्ट्रिकलमध्ये झालेलं आहे. तर 2011ला डिप्लोमा इलेक्ट्रिकल पास आऊट झालो आहे मी. तर 2011 ते 2019पर्यंत जवळजवळ 9 वर्ष मी जॉब केला. तर 9 वर्षातले 7 वर्ष इथे सिन्नर MIDCमध्ये CCI कंपनीमध्ये जॉब करत होतो आणि 2 वर्ष मी दुबईजवळच्या ओमान देशामध्ये ओमान केबल इंडस्ट्रीमध्ये 2 वर्ष काम केले. तर सुरुवातीचे एक 5 वर्ष सिन्नरला केले, 2 वर्ष ओमानला केले जॉब आणि परत 2 वर्ष ओमान झाल्यानंतर सिन्नरला जॉब करून घरी शेती वडिलांसोबत बघत होतो. तर 2017 नाही, सॉरी, 2018-19ला वडिलांबरोबर शेती बघत होतो. तर त्यावेळेस रेग्युलर जसे बाकीचे शेतकरी द्राक्ष बाग करतात तसं मी द्राक्ष बाग शेती बघत होतो. सर्व काम वडील बघायचे. तर त्यांच्या काम करण्यात हे करण्याच्या पद्धती मी बघितल्या. तर तेव्हा आमच्याकडे एक 1.25 एकर द्राक्ष बाग होता आणि 1.25 एकरमध्ये थॉम्सन व्हरायटी आम्ही लागवड केलेली होती. तर थॉम्सन व्हरायटीमध्ये त्या 2 वर्षात मी बघितलं तर आमच्याकडं उत्पन्न द्राक्ष एक्सपोर्ट कमी जात होता आणि लोकलला जास्त बाग जात होता. त्याचं कारण काही म्हणजे एक दोन वर्षात मी बघितलं, सह्याद्रीची टीम आम्हाला नेहमी वेळोवेळी येऊन सहकार्य करून मार्गदर्शन करायची. तर त्यावेळेस लोड मॅनेजमेंट किंवा पाणी नियोजन या गोष्टी आम्ही शक्यतो जास्त त्याच्याकडे लक्ष नव्हतं. कारण वडील पारंपरिक शेती करत होते, त्यांना बाकीच्या मालांपेक्षा द्राक्षामध्ये काही एवढा अनुभव पण नव्हता. सुरुवातीला नवीनच द्राक्ष बाग लावल्यामुळं बाकीच्यांचे इतर मार्गदर्शन करू ऐकून आणि याच्या त्याच्या बागात बघून ते शेती करत होते. तर तेव्हा लोड मॅनेजमेंटमध्ये आम्ही जवळजवळ एका झाडावर 70 गड, 60 गड, 65 गड असे गड राहायचे. तर त्या त्यांना जवळ 30-40% किंवा 50% माल एक्सपोर्ट व्हायचा, 50% माल लोकललाच द्यायला लागायचा. तर ते जेव्हा 2019, 18-19 कधीतरी त्या काळात कोरोना काळ होता, तर त्यावेळेस माझी काहीतरी 5-6 महिने कंपनी बंद होती. तर कंपनी बंद असल्यामुळं मी शेतीकडे थोडं जास्त लक्ष दिलं. तर शेतीकडे लक्ष देत असताना मला त्यावेळेस असं जाणवलं की झाडामध्ये जे आम्हाला वेळोवेळी सह्याद्रीची टीम पण सांगत होती की लोड मॅनेजमेंट करा, काही झाडांना तुम्ही थोडे कमी गड ठेवून पहा एखाद्या वर्षी. तर मी तेच केलं त्या वर्षी. एका झाडाला समजा 35-36 गड, 38 गडांपर्यंत, 40 गडांपर्यंत तर काही झाडं ठेवले आणि काही झाडं जे रेग्युलरली आमचे 60, 65 किंवा 70 मणी गड राहायचे, तर ते गड ठेवून बघितले. पण ज्या झाडाला 30, 35 किंवा 35 किंवा 40 गड होते, तर त्या झाडाची क्वालिटी एकदम उत्तम राहायची आणि त्या त्या वर्षी त्या झाडावरचे पूर्ण बंचेस पण हार्वेस्ट झाले. तर मग त्याच्या पुढच्या वर्षी आम्ही लोड मॅनेजमेंटवर थोडं काम केलं. तर लोड मॅनेजमेंटवर असं काम केलं की प्रत्येक झाडावर मोजून गड बंच ठेवायचे, 36 बंच किंवा 38 बंच ठेवायचे. 38 बंचाच्या वरती एक पण बंच राहत नसायचा त्या पुढच्या वर्षीच्या. आणि जवळजवळ त्या वर्षी 19 नंतर मी कंपनी सोडली, जवळजवळ जॉब सोडूनच मी शेतीकडे पूर्ण लक्ष द्यायचं ठरवलं. आणि त्या वर्षी मग 2019ला आम्ही 2000 सॉरी 19ला 2020ला आम्ही बंच मॅनेजमेंट केली. 36 ते 38 बंच आम्ही एका झाडावर ठेवून बघितले. तर त्या वेळेला एकदम क्वालिटी अतिउत्तम होती आणि हार्वेस्टिंग पण जवळजवळ 90 ते 95% हार्वेस्ट झालं रान. पण थोडा त्या वेळेला थोडा माझ्याकडून पाण्याचा इश्यू झाला होता. माझ्याकडं आउटलाईनचं ड्रीप होतं, जे ड्रिपरचं ड्रीप असतं ते ड्रीप होतं माझ्याकडं. आणि माझी जमीन थोडी हलकी असल्यामुळं ते पाण्याचा थोडा ताण पडून ते थोडा क्वालिटीला त्या वर्षी थोडा प्रॉब्लेम आला होता मला. तर त्यावेळेस वाळून सर, सचिन वाळून सर, Sahyadri Farmsच्या ॲग्रोनॉमिस्ट, त्यांनी मला एक सुचवलं की तू हे आउटलाईनचं ड्रीप काढून इनलाईनचं ड्रीप करून बघ, एक वर्ष बघ तू एखाद्या बागाला कर तू. दोन हे होते माझ्या ना, तर त्यातून एखाद्याला करून बघ म्हणे तू. तर मी त्या वर्षी पूर्ण एका बागाला करण्याऐवजी पूर्ण 1.25 एकरला होतं, 1.25 एकरला इनलाईन ड्रीप केलं. तर त्या वर्षी इनलाईन ड्रीप केल्यानंतर पूर्ण परत लोड मॅनेजमेंट पण तशीच केली. लोड मॅनेजमेंट अशी केली की हा द्राक्षगड याच्यावर गडाची साईज, गडाचा आकार आणि मण्यांची संख्या ही व्यवस्थित एक 70 ते 80, 85 मण्यांचा गड बनवला आणि झाडावर 36 गडच मोजून ठेवली 2020ला, 20ला की 21ला एकदम व्यवस्थित मोजूनच ठेवले. आणि पाण्याचं नियोजन पण व्यवस्थित सरांच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्थित वेळोवेळी बरोबर केलं. तर त्या वर्षी हार्वेस्टिंग तर 90-95% झालाच, पण त्याबरोबर हार्वेस्टिंग बरोबर झाडाचं वजन आणि मण्याची साईज संख्या, मण्याची साईज आणि वजन पण आम्हाला व्यवस्थित भेटलं. आणि एक झाडाला जवळजवळ आहे ना 10 ते 11 किलो माल हार्वेस्ट याला एक्सपोर्टलाच झाला. तर अशा प्रकारे आम्ही नियोजन केलं. आणि त्याच्या पुढच्या वर्षी आणखी एक गोष्ट केली का वाळून सरांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही उन्हाळ्यात काडी बांधणी केली, मोजून काडी ठेवली. सुरुवातीच्या म्हणजे उन्हाळ्यात जे छाटणी करतो. त्याच्यानंतर आपण मोजून काडी ठेवून व्यवस्थित काडी संख्या एकसारखी ठेवून आणि बंच पण एकसारखे ठेवून पुढे काम 2-3 वर्ष काम केलं तर सातत्याने माझा एक 90 ते 95% हार्वेस्ट सह्याद्री कंपनी दरवर्षी करतेच आणि काहीतरी 5-10% माल फक्त शिल्लक राहतो खाली लोकलसाठी. तर एक गोष्ट की मागील 2-3 वर्षात म्हणजे मी सुरुवातीला द्राक्ष शेती करायला लागल्यावर एक वर्षानंतर या सर्व गोष्टी झाल्यानंतर आम्ही आणखी एक 1.25 एकर द्राक्ष बाग वाढवला. तर ती व्हरायटी सह्याद्रीने नवीन व्हरायटी आणलेल्यापैकी एक व्हरायटी ती आरा 15 म्हणून व्हरायटी, तर ती पण उत्तम पद्धतीने याच अनुषंगाने आम्ही ते त्यात पण काम करतो. छत्तीसगड 38 गड मोजून ठेवतो आणि तिथे पण हार्वेस्टिंग अतिउत्तम पद्धतीने होते. 70 80-90% तर हार्वेस्टिंग त्याची पण होतेच यासारखीच. तर अशा पद्धतीने मी जॉब सोडून शेतीकडे वळून व्यवस्थित शेती करतो असं मला तरी वाटतं.